नमस्कार, सविता स्मार्ट कुकिंग रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आंब्याचं सीझन सुरू आहे आणि आता आपण त्याच आंब्यापासनं अशी रेसिपी करणार आहोत जे की टेस्टला खूप छान लागते आणि झटपट होणारी आहे, कमी साहित्यामध्ये होणारी आहे. आणि तुम्ही बघू शकता इतकी छान दिसायला तर सुंदर आहेच, पण टेस्टला पण ती खूप भन्नाट आहे. तर त्यासाठी काय काय साहित्य लागते ते बघण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल आणि छान छान रेसिपीज तुम्हाला बघायचं असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे मी रेसिपी अपलोड केली की तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाणार. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ बघून झाल्याच्या नंतर कशी वाटली रेसिपी ती मला कमेंट्स करून सांगा. तर चला मग सुरू करूया आपल्या आजच्या रेसिपीला. ती आहे आपली आजची रेसिपी आंबा दही वडे. आंबा टाकून दही वडे केलेलं, पण इथे मी उडद डाळ किंवा कोणतीच डाळ यूज करणार नाही आहे. तर कशी बनवली ते बघा. चला मग सुरू करूया. तर आंब्याचे दहीवडे करण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला लागणार आहे ते आहे आंबे. आणि हे गावाकडे मिळतात ते आंबे आहेत. हे छान पिकलेले आहे. जरी हे पिकलेले म्हणजे वरून हिरवे दिसत असले तरी ते आतून छान पिकलेले आहे आणि आपल्याला त्याचा रस घ्यायचा आहे फक्त. त्यानंतर दही घेतलेला आहे मी. नंतर मी इथे ब्रेड घेतलेला आहे. आपण हे जे वडे आहे हे उडीद डाळीचे नाही करणार आहोत, तर नुसते ब्रेडचे करणार आहोत. आणि त्यानंतर इथे साखर घेतलेली आहे मी आणि इथे कच्चा आंबा त्याला छान बारीक कट करून घेतलेला आहे आणि स्वादानुसार आपल्याला इथे मीठ घ्यायचं आहे. तर आता आपण सर्वप्रथम काय करायचं, जे आपण आंबे घेतलेले आहे त्याचा रस काढून घ्यायचा आहे. तर त्याआधी याला थोडंसं असं स्मॅश करून घ्यायचं, म्हणजे काय होते त्याचा जो आतमध्ये रस असतो तो छान एकजीव होऊन जातो आणि त्याची जे देठ आहे ते बाहेर काढून घ्यायचं आणि त्यानंतर आपण याला आता असं पिळून घ्यायचं आहे, तर याचा रस बाहेर निघतो. तर मी 2-3 आंब्याचे पण याच पद्धतीने रस काढून घेते. जर तुम्ही मार्केटमधले जे आंबे आहेत ते घेतले असेल तर त्यामधलं जे गर आहे ते काढून घ्यायचं आणि त्याला छान असं बारीक करून घ्यायचं. पहिलं मिक्सरला पण केलेलं चालते किंवा नंतरही आपल्याला हे दहीसोबत मिक्सरला लावायचंच आहे. तर या पद्धतीचा आपला रस झालेला आहे. तर जवळपास हा पाऊण वाटी रस आहे आणि इतका रस आपल्याला सफिशियंट आहे. तर आता हा रस आपण मिक्सरच्या जारमध्ये टाकून घ्यायचा आहे आणि त्यासोबतच इथे मी 1-1.5 वाटी दही घेत आहे आणि तो पण मिक्सरच्या जारमध्ये टाकून घेते आणि त्यामध्ये आपण जे साखर घेतलेली होती ती टाकायची आहे आणि मीठ टाकायचं आहे. हे सर्व साहित्य आपण आता मिक्सरमधून छान याला छान मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे.
तर आपलं मिश्रण आता मिक्सरमधून काढल्यानंतर तुम्ही बघू शकता किती छान असं झालेलं आहे आणि कलर पण त्याला छान आंब्याचा आलेला आहे. तर आता मी हे मिक्सरच्या जारमध्येच राहू देते. आता आपण जे कोय आणि जे आंब्याचे टरफल ठेवलेले होते त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे आणि तो जो पाणी निघते तो आपण आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे, कारण आपल्याला आपण जे ब्रेड घेतलेले आहे त्याला या पाण्यामध्ये सोक करायला ठेवायचं आहे. त्यामुळे काय होते, ब्रेडला पण एक छान आंब्याचा फ्लेवर येते. तर मी हे पाणी इथे टाकून घेत आहे. तुम्ही जे मिक्सरमधून मार्केटमधून आणलेले आंबे असतील तर त्यामधलं काही गर आपण या ताटामध्ये टाकून तिथे तुम्ही पाणी ॲड करू शकता आणि असं मिश्रण करू शकता. तर आता इथे मी पाणी टाकून घेतलेलं आहे आणि यामध्ये मी थोडंसं फक्त मीठ टाकून घेते, या व्यतिरिक्त इथे काहीही टाकायचं नाही आहे. मीठ टाकून झालं की ते छान मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर आपण यामध्ये ब्रेड ठेवायचे आहे. पण ब्रेड ठेवण्याआधी त्याच्या ज्या कडा आहे त्या कट करून घ्यायच्या आहेत आणि त्याच्यानंतर आपण एक एक करत त्याला इथे ठेवून द्यायचं आहे. तर मी इथे पूर्ण ब्रेडचे कडा कट करून घेतलेले आहे. आता आपण यामध्ये याला असं ठेवून द्यायचं आणि त्यानंतर एक बाजू थोडीशी सोक झाली, पाणी त्यांनी सोकून घेतलं की तो पलटवून घ्यायचा आणि दुसऱ्या बाजूला ठेवायचा आणि याला खूप असा इकडे तिकडे हलवत नाही राहायचं, कारण जर तो सॉफ्ट झाला तर तो चुरा होऊन जाणार. त्यामुळे तर या पद्धतीचं करून घ्यायचं आहे. आणि अर्धा ग्लास पाणी इतक्या ब्रेडसाठी सफिशियंट आहे. जर तुम्हाला अजून पाहिजे असणार तर तुम्ही टाकू शकता. जर पूर्ण ब्रेड डुबत नसणार त्या पाण्यामध्ये तर तुम्ही अजून त्यामध्ये थोडंसं ॲड करू शकता. तर आता हे झालेले आहे. तर आता आपण काय करायचं की जे याला 2 मिनटं फक्त असं सेट व्हायला ठेवून द्यायचं आहे. तर 2 मिनटानंतर तुम्ही बघू शकता आपले छान या पाण्यामध्ये ब्रेड छान भिजलेले आहे आणि याला खूप पाणी झालं असेल तर तुम्ही त्याला थोडंसं हाताने असं प्रेस करून पिळून घेऊ शकता. पण इथे पाणी सफिशियंट असल्यामुळे मी आता त्यामध्ये जो आपण एक आंबा छोटं बारीक कट करून घेतलेलं होतं त्यामध्ये त्याला डीप करायचं, त्यामध्ये त्याला भरायचं आणि त्याचा असा राऊंड राऊंड शेप करत आपण जसं दहीवडा करतो त्या शेपचं करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मी या पद्धतीने करून घेतलेला आहे. त्याला असं छान राऊंड शेप दिलेला आहे आणि आतमध्ये आपण त्याच्या आंबा भरलेला आहे. तर याच पद्धतीने आपण सर्व करून घ्यायचे आहेत गोडे. तर मी पुन्हा तुम्हाला एकदा समजावून सांगते की कसं बनवलं आहे ते. तर जो आपण कच्चा आंबा घेतलेला होता, तुम्ही जर कच्चा आंबा नसेल, जो तुम्ही ज्याचं मिश्रण केलेलं आहे दह्यामध्ये जो आंबा घेतलेला आहे त्याचे छोटे छोटे तुकडे करायचे त्याच आंब्याचे आणि त्याला असं छान आतमध्ये डीप करायचं आणि याचा असा राऊंड शेप करून घ्यायचा. जेव्हा आपण त्याला राऊंड राऊंड करत असतो तर त्याला जो एक्स्ट्रा पाणी राहते तो आपोआप निघत जातो, थोडं आपण प्रेस करून करत असल्यामुळे. तर तुम्ही बघू शकता असं राऊंड शेप करून घ्यायचा. तर इतकं सोपी आहे हे गोळे तयार करणं. तर याच पद्धतीने मी सर्व ब्रेडचे इथे गोळे तयार करून घेते.
जर तुम्ही पाणी जास्त टाकलेलं असेल आणि ब्रेड जास्त ओलं झालं असणार तर त्याला या पद्धतीचं असं हातावर प्रेस करायचं, असं पकडून त्याचं पाणी पूर्ण बाहेर काढून घ्यायचं आणि त्यानंतर मग यामध्ये आंबा डीप करून त्याचं राऊंड राऊंड शेप करून घ्यायचं. तर या पद्धतीने पण तुम्ही करू शकता. तर तुम्हाला जितके गोळे बनवायचे आहे, जितक्या लोकांसाठी करायचे आहे, तुम्ही त्या पद्धतीने त्याचे एका ब्रेडपासून एक गोळा तयार होतो असं तयार करायचे आहे. तर 8 ब्रेडपासून मी इथे 8 गोळे तयार केलेले आहे. आता आपण जो दही मिक्सरमधून काढलेला होता आंबा मिक्स करून, तो यावर टाकून घ्यायचा आहे आणि तुम्ही बघू शकता दही किती छान क्रीमी स्ट्रक्चर आहे त्याला. आणि दही तुम्हाला जितकं पाहिजे तितकं तुम्ही यामध्ये टाकू शकता, कारण हे खूप जास्त दही असलेलं छान वाटणार. तर मी ते आता हे टाकून घेते आणि त्यानंतर आपण यावर काही जिन्नस टाकायचे आहेत. तर ते आहे तिखट, चिली पावडर. मी यावर चिली पावडर भुरभुरून घेत आहे, कारण हे आपले आंब्याचे दहीवडे आणि ब्रेडपासून असल्यामुळे यामध्ये आपण कांदा, टोमॅटो, शेव, हिरवी चटणी हे नाही टाकायचे आहेत. ते टाकलं तर याचं फ्लेवर वेगळंच लागणार. त्यामुळे मी फक्त यावर आता तिखट भुरभुरून घेतलेलं आहे आणि त्यानंतर मीठ थोडंसं भुरभुरून घेते. आणि त्यानंतर यामध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट जे आहे ते आहे जिरा पावडर आणि तो पण भाजलेले जिरेपूड ती छान यावर टाकून घ्यायची. त्यामुळे या दहीवड्याला एक वेगळा फ्लेवर येतो. आणि जर तुमच्याकडे इमलीची चटणी असेल तर ती पण टाकू शकता. आणि त्यानंतर मी यावर थोडेसे ड्रायफ्रूट्समध्ये बदाम आणि काजू घेतलेले आहे ते टाकून घेते. किशमिश असेल तरी चालेल. आणि वरून मी एक एक आंब्याचं जे काप केलेले होते ते टाकून घ्यायचे आहे. तुम्ही जर मार्केटवाला आंबा असेल तर त्याचा येलोवाला पण घेतलेला चालेल. मी इथे जो कच्चा आंबा आहे तोच घेत आहे आणि तोच ठेवत आहे. त्यामुळे काय ते एक आंबट, तिखट, गोड असं फ्लेवर येणार आहे आपल्या दहीवड्याला. त्यामुळे मी हा कच्चा आंब्याचाच इथे काप ठेवून घेत आहे. तर इथे आता आपले दही वड्याची प्लेट तयार आहे. तर इथे कांदा, टोमॅटो, हिरवी चटणी आणि लाल चटणी हे स्किप करायची आहे. तुम्ही याच फ्लेवरचा दहीवडा केला तर खूप टेस्टी लागतो आणि खूप सॉफ्ट बनतो ब्रेडचं असल्यामुळे आणि टेस्टला खूप भन्नाट लागते. तर नक्की करून बघा. आणि मी तुम्हाला सुरुवातीला छान याला कट करून पण दाखवलेला आहे, तो किती छान क्रीमी सॉफ्ट झालेला आहे आपला दहीवडा. तर आहे ना झटपट होणारी साधी सोपी रेसिपी, त्यामध्ये पण हेल्दी तर आहेच ब्रेड सोडलं तर, आणि टेस्टी तर आहेच, खूप टेस्टी बनते. तर नक्की करून बघा. आणि याला खूप साहित्य लागत नाही, मोजक्या साहित्यामध्ये होणारे आहे आणि जो आपला आता सीझनेबल फळ आहे त्यामध्येच होणारी आहे. तर रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट्स करून सांगा. तर अशा छान छान रेसिपीज बघण्यासाठी माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.
बेल आयकन प्रेस करा, ऑल ऑप्शन सिलेक्ट करा आणि व्हिडिओला तुमच्या फॅमिली फ्रेंडपर्यंत खूप शेअर करा, म्हणजे जेणेकरून सगळ्यांना माहिती होणार आणि व्हिडिओ बघत राहा. चला भेटूया पुन्हा दुसऱ्या व्हिडिओमध्ये. Thank you for watching.